नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की लोकसभेची निवडणूक संपली आणि त्याच्यातच मनोज जरांगे पाटलांनी 4 जूनला परत उपोषणाला बसण्यासाठी सध्या घोषणा केली. ती घोषणा का केली आणि या ठिकाणी प्रत्येकजण म्हणतंय की मनोज जरांगे पाटलांना परत उपोषणाची गरज काय आहे. मनोज जरांगे पाटलांना कुठल्याही प्रकारची हौस नाही की प्रत्येक वेळेस उपोषणच करायचं. मनोज जरांगे पाटलांनी जे महत्त्वाचा लढा उभा केला त्या लढ्याला यश मिळवून देण्यासाठी त्यांनी परत उपोषणाला बसण्याची तयारी दर्शवली. याचं कारण जर बघितलं, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी अजून राज्य सरकारने केलेली नाही, म्हणून सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी मनोज जरांगे पाटील 4 जूनला उपोषणाला बसतायत. आणि या ठिकाणी काही जण कमेंटद्वारे किंवा आपल्या सोशल मीडियाद्वारे सांगतायत की मनोज जरांगे पाटलांना परत उपोषणाची गरज काय, जेणेकरून राज्य सरकारने 10% आरक्षण दिले. पण मनोज जरांगे पाटलांनी आणि सकल मराठा समाजातील व्यक्तींना माहिती आहे की 10% आरक्षण हे 100% कायमस्वरूपी टिकणार का नाही याची शाश्वती अजून कोणीही देत नाहीये. म्हणून प्रत्येक व्यक्तीला वाटतंय की मनोज जरांगे पाटील या उपोषणाच्या मार्गाने सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीला राज्य सरकारला भाग पाडतील आणि सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी होण्यासाठी राज्य सरकार पुढाकार घेईल, म्हणून मनोज जरांगे पाटील परत उपोषणाला बसणार आहेत. मग यासाठी जर बघितलं निर्णय काय लागेल हे माहीत नाही. जर कदाचित राज्य सरकारने सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा कुठल्याही प्रकारे निर्णय नाही दिला आणि मनोज जरांगे पाटलांना अशाच प्रकारे उपोषण करावं लागलं तर येत्या काळामध्ये लोकसभेत निवडणूक नाही लढवली पण 100% विधानसभेचा मार्ग मनोज जरांगे पाटील निवडणार आहेत. म्हणून या ठिकाणी राज्य सरकारला असेल किंवा विरोधातील व्यक्तींना असेल ही धाकधूक वाढली आहे की मनोज जरांगे पाटील तर कुठल्या समाजातील व्यक्तीबद्दल बोलत नाहीयेत, कोणत्याही समाजामध्ये तेढ निर्माण करत नाहीत, सर्व समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन ही निवडणूक लढवणार आहेत. जर ही निवडणूक लढवण्याची त्यांच्यावर वेळ आली तर कदाचित 100% आपल्याला पराभव स्वीकारावा लागेल. म्हणून या ठिकाणी प्रत्येक जणाचं लक्ष लागलंय की मनोज जरांगे पाटील जर परत उपोषणाला बसले आणि राज्य सरकारने सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय नाही दिला तर 100% मनोज जरांगे पाटील तळागाळातील सर्व समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आणि याच्या विरोधात सुद्धा मनोज जरांगे पाटलांना बोलल्या जातंय की मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेचा मार्ग का निवडला, त्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतोय. आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी सर्व जे उपोषण केले त्याचा महत्त्वाचा मार्ग होता की या ठिकाणी जे काही महत्त्वाचा मराठा व्यक्ती आहे त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळून ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला. मग याच्यामध्ये सगळे सोयऱ्याचा शब्द राज्य सरकारने काढला आणि त्याची अधिसूचना काढली, फक्त त्याची राहिली अंमलबजावणी. आणि अंमलबजावणी होण्यासाठी बघितलं आचारसंहिता लागू झाली लोकसभेची आणि आता कुठेतरी निर्णय होणार का नाही याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आणि जर कदाचित निर्णय लवकर नाही दिला तर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालूच राहणार आहे. मग याच्यासाठी सर्वस्वी जबाबदार कोण असेल तर राज्य सरकार असेल असं प्रत्येकाचं मत आहे. जर राज्य सरकारने कदाचित अंमलबजावणी केली तर मनोज जरांगे पाटील उपोषणही सोडतील आणि कुठल्याही प्रकारच्या विधानसभेच्या रिंगणात कोणत्याही व्यक्तीला उभं करणार नाहीत, कारण त्यांचा महत्त्वाचा लढा राजकीय वारसा नाहीये.
किंवा राजकारणात उतरून मुख्यमंत्री बनण्याचं नाहीये. त्यांचं स्वप्न आहे की या ठिकाणी जो महत्त्वाचा लढा उभा केला मराठा समाजातील व्यक्तींसाठी, तो महत्त्वाचा लढा यशस्वी व्हायला पाहिजे, जेणेकरून इतर कोणत्याही समाजावर आतापर्यंत त्यांनी टीका टिप्पणी केली नाही, तरी सुद्धा काही विरोधक त्यांच्या विरोधात जातीयवाचक शब्द बोलतायत की मनोज जरांगे पाटलांनी जातीयवाद निर्माण केला, पण अशा प्रकारचे वक्तव्य हे चुकीचे आहेत. मनोज जरांगे पाटलांनी जातीयवाचक शब्द कधीही उच्चारले नाही आणि त्यांनी कधीही जातीयवाद निर्माण केला नाही. तरी सुद्धा विरोधकांना सांगू इच्छितो, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तींना लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थापोटी हा राजकारण किंवा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला नाहीये. त्यांनी महत्त्वाचा मराठा समाजातील लोकांच्या कल्याणासाठी हा महत्त्वाचा उभा केलेला लढा आहे आणि त्याला तळागाळातील सर्व समाजातील व्यक्तींचा पाठिंबा सुद्धा त्यांना मिळतोय. मग या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, ओके, या ठिकाणी SC असेल, ST असेल, सर्व समाजातील व्यक्तींचा पाठिंबा त्यांना मिळतोय. OBC प्रवर्गातील व्यक्तींचा सुद्धा पाठिंबा बहुतांश त्यांना मिळतोय. मग या ठिकाणी फक्त कोणाच्या पोटात दुखतंय तर या ठिकाणी सत्तेतील व्यक्ती असो, विरोधातील व्यक्ती असो किंवा मनोज जरांगे पाटलांचे विरोधक असो, त्यांच्या 100% पोटात दुखणारच आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचा जो महत्त्वाचा अजेंडा आहे तो महत्त्वाचा अजेंडा समाजाच्या कल्याणासाठी आहे आणि इतर व्यक्तींचा अजेंडा असतो स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी. म्हणून एवढाच फरक लोकांना समजला आहे, मनोज जरांगे पाटलांच्या पाठिंब्याशी उभे आहेत. यासाठीच लोकांचा पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना जास्त मिळतोय. कारण मनोज जरांगे पाटलांनी एक शब्द वापरून दाखवला की जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर 100% विधानसभेचा मार्ग निवडणार नाही. त्यांचा राजकारण मार्गही पण नाही आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी हा मार्ग निवडण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे ते म्हणजेच कोण? सत्तेतील व्यक्ती. सत्तेतील व्यक्ती याचं कारण सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली तर 100% ते विधानसभेचा मार्ग निवडणार आहेत आणि प्रत्येक तळागाळातील समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन सर्व उमेदवार हे सर्व समाजातील असतील, फक्त मराठा समाजातील नाही. आणि त्याच्यातले त्याच्यात त्याने असं सांगितलंय की या ठिकाणी ज्यावेळेस मंत्रिमंडळ निर्माण होईल त्यावेळेस 7च्या आसपास उपमुख्यमंत्री असतील, म्हणजे प्रत्येक शेतकरी वर्गाचा एक उपमुख्यमंत्री, अशा प्रकारचे उपमुख्यमंत्री करून ते व्यवहार या ठिकाणी सरकार चालवणार आहेत. म्हणजे कोणतेही प्रश्न असतील तर तात्काळ मार्गी लागावे. याचं कारण मनोज जरांगे पाटलांना एवढंच वाटतंय की आपण जी मागणी करतोय ती जर पूर्ण होत नसेल तर त्याचा एकच मार्ग आहे, सत्तेत जाऊन ती मागणी पूर्ण करणं. मग यासाठी मनोज जरांगे पाटलांनी हा लढा उभा केला आणि याला विरोधक भरपूर जण तयार झाले, जेणेकरून त्यांना असं वाटतं की आमचा राजकीय वारसा हा कायमचा संपतो की काय. कारण मनोज जरांगे पाटलांनी जी काही महत्त्वाची उडी घेतली आहे, महत्त्वाचा लोककल्याणासाठी लढा उभा केला आहे, तो लढा यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे. जर कदाचित त्याला यश मिळालं तर मनोज जरांगे पाटील राज्य सरकारच्या पाठीमागे उभे राहतील. कारण त्यांनाही माहिती आहे जर सरकारने मागणी मान्य केली तर आपला हा राजकारण मार्ग नाही, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या राजकीय सत्तेतील व्यक्तींना विरोध नाहीये किंवा विरोधातील व्यक्तींना विरोध नाहीये. म्हणजे या ठिकाणी महत्त्वाची मागणी आहे ती पूर्ण करा, आमचा कोणत्याही पक्षाला कोणत्याही व्यक्तीला विरोध नाही असं स्पष्टपणे मनोज जरांगे पाटलांनी सांगून दिलंय. म्हणून या ठिकाणी 4 जूनला परत उपोषणाला बसणार आहेत आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय की जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ नाही केली तर माझं उपोषण चालूच राहील आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन 100% उमेदवार देणार आणि या ठिकाणी माझी मागणी पूर्ण करणार आणि त्याच्याही व्यतिरिक्त इतर समाजातील प्रश्न सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करणार, अशा प्रकारचं वक्तव्य मनोज जरांगे पाटलांनी केलं आहे. आणि त्यातच विरोधक सध्या मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात जातीयवाचक शब्द वापरून मनोज जरांगे पाटलांना या लढ्यापासून दूर दूर खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या विरोधात जातीयवाचक शब्द वापरून षडयंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून मराठा समाजातील व्यक्तीपासून मनोज जरांगे पाटील कशा प्रकारे दूर करायचे हा प्रयत्न जरी तुमचा असेल तर प्रत्येक व्यक्तीने ओळखून सोडला आहे की मनोज जरांगे पाटील स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर लोककल्याणासाठी लढतायत, तर 100% त्यांच्या पाठीमागं लोकांचा पाठिंबा दिसतोय. म्हणून या ठिकाणी विरोधकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांची स्पष्टरित्या मागणी ही राजकीयदृष्ट्या नाहीये तर ही सामाजिकदृष्ट्या आहे. तर ही मागणी पूर्ण होणार की नाही होणार, मनोज जरांगे पाटील विधानसभेचा मार्ग निवडणार की नाही निवडणार हे येत्या काळात राज्य सरकारच्या हातात आहे, ते नेमकं आपल्याला कळणारच आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील 4 जूनला परत उपोषणाला बसणार आहेत आणि हा मार्ग त्यांना व्यवस्थित वाटतोय, कारण हा राजकीयदृष्ट्या मार्ग नाहीये, समाजाच्या हितासाठी समाजाची मागणी पूर्ण करण्यासाठी उपोषणच हा महत्त्वाचा मार्ग आहे. म्हणून ते 4 जूनला परत उपोषणाला बसणार आहेत. एवढं सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. काही जण म्हणतील उपोषण करू नका, काही जण म्हणतायत उपोषण का करतायत, याचे प्रश्न तुम्हाला याच्यातून उत्तरं मिळत सुद्धा असतील की जेणेकरून मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचा मार्ग परत का निवडला. कारण महत्त्वाचा आहे आपल्या लोकशाही देशामध्ये आपली मागणी पूर्ण करण्यासाठी उपोषण हे महत्त्वाचं शस्त्र दिलंय आणि त्या शस्त्राचाच वापर करून मनोज जरांगे पाटील या ठिकाणी महत्त्वाचा लढा यशस्वी करण्याच्या मार्गावर उभे आहेत. एवढंच सांगण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवला, जेणेकरून काही जण प्रश्न विचारत आहेत की मनोज जरांगे पाटील परत उपोषण का करतायत, त्याचं कारण तुम्हाला समजलं असेल. जेणेकरून या ठिकाणी विरोधक कोण आहेत, मनोज जरांगे पाटील कोणासाठी लढतायत हे सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला कळाले असेल, जेणेकरून सर्व माहिती या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला उत्तराच्या स्वरूपात मिळेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.